राज्यातील सामान्य जनतेसाठी संध्याकाळच्या महत्त्वाच्या या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. बातमीपत्रात सुरुवात करूया. आठ हजार टनांवर राज्यातून द्राक्ष द्राक्ष निर्यात. यंदाच्या हंगामातील द्राक्ष निर्यात सुरू झालं असून युरोपियन आणि आखाती देशात पाचशे त्रेपन्न कंटेनरमधून आठ हजार तीनशे नऊ टनांची निर्यात झालेली आहे. त्यानंतर पुढील बातमी, खानदेशात पशुवैद्यकीय दवाखाने सलाईनवर, बहुतांश इमारती जुनाट, एकशे ऐंशी दवाखान्यात अनेक पदे रिक्त, शेतकऱ्यांची दवाखाने सुरू करण्याची मागणी. आधार कार्डला आता सात बारा लिंक, सात लाख आठ हजार शेतकऱ्यांचे आधार संलग्नीकरण सुरू. बेकायदा जमीन व्यवहारांना यामुळे आळा बसण्याची दाट शक्यता. पुढील बातमी, आर टी ई प्रवेशासाठी रविवारपर्यंत मुदतवाढ दिलेली आहे. शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत म्हणजेच आर टी ईला आता पंचवीस टक्के राखीव जागा असताना आता त्यासाठी मुदतवाढ दिलेली आहे. त्यानंतर बातमी आहे, एस टी भाडेवाढ अपरिहार्यच, मंत्री सरनाईक यांचे सुतोवाच. भाडेवाढ मागे न घेण्यावर मंत्री सरनाईक ठाम, त्यामुळे जनतेला याचा पश्चाताप होणार. ॲग्रीस्टॉकला अखेर मुहूर्त, राज्यातील सहा लाख शेतकऱ्यांना मिळाली ओळख. अंमलबजावणीसाठी अंमलबजावणीसाठी तलाठ्यांनी घेतला पुढाकार. त्यानंतर पुढील बातमी आहे, राज्यात बांगलादेशी घुसखोरांची समस्या भयावह. मुंबई, ठाणे, नवी मुंबईत सर्वाधिक प्रमाण, राज्याच्या इतर भागातही घुसखोरांचे वाढते लोण. विकास आराखड्याबाबत पूररेषांवर मेरीचा आक्षेप. मराठ्यांच्या ठरलेल्या मागण्या पूर्ण करा, मनोज जरांगे पाटील यांचा इशारा. उपोषणाचा तिसरा दिवस, जरांगे पाटलांची शुगर खालावली, दोन उपोषणकर्त्यांची प्रकृती बिघडली. तर शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या बातम्या. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.